मित्रांनो, एखाद्या किल्ल्याच्या किंवा पर्वताच्या जे शिखरावरनं जे सभोवतालचं दृश्य जे दिसतं आपल्याला ते एवढं सुंदर असतं. आणि त्यातल्या त्यात जर किल्ल्याच्या टॉपला जर आलं आणि तेथून दिसणारा सभोवतालचा प्रदेश आहे तो पाहणं म्हणजे एक पर्वणीच आहे. कारण की किल्ल्यांची भौ भौगोलिक स्थान असं असायचं की दूरवरचा प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यात येईल. नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. समोर दिसत आहे हा पर्वतगड. पर्वतगड आणि सोनगड हे समोर दिसते खिंड, ह्या खिंडीने वेगळे झालेले दोन जोड किल्ले आहेत. या आधीच्या भागात आपण सोनगडाची गडभ्रमंती पाहिलीच असेल. आकारमानाचा जर विचार केला तर सोनगडापेक्षा पर्वतगड हा कितीतरी पटीने मोठा आहे. ज्याप्रमाणे सोनगडावरती आपल्याला इतिहासाच्या पाऊलखुणा पाहायला भेटतात, तेवढ्या प्रमाणात पर्वतगडावरती दिसत जरी नसल्या तरी इतिहासामध्ये या किल्ल्यांचे किती महत्त्व असेल ते या किल्ल्यांच्या भौगोलिक स्थानावरनं कळते.
ते बघा समोर.
जसे की या भागामध्ये असणारे बाजारपेठा म्हणजे सिन्नर, अहमदनगर, संगमनेर, नाशिक या ठिकाणी येणारा माल हा कोकणातनं ज्या घाटवाटामार्गे देशामध्ये येत होता त्या घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांची निर्मिती झाली असावी.
त्या बाजूला तिथं दामू मेंगा.
नाव काय तुमचं? दानू. हे किल्ल्याला किती वाटा म्हटले?
पण याला गावाकडून आहे एक आणि एक इडून आहे.
हां, म्हणजे खिंडीमधून येते ती.
हा,
आणि ही वस्ती कुठली?
हे आपल्या नाशिकमध्येच आहे.
नाही नाही, वस्तीचं नाव काय?
इकडं गडदेशी वाडी.
गडदेशी वाडी.
हा, गडद आहे पुन्हा इथं आहे. सपाटीला आहे.
हां हां, इथं.
खडक नाही ना, हा इथं तिथं आहे.
हां हां, समोर तिथं ना.
हा, समोर तिथं
गडदेची वाडी.
गडदीची वाडी.
गडदेच्या वाडीकडनं इकडे जायला वरती एक रस्ता आहे.
हा,
वरती काय काय पाहिलं आता?
तिथं दोन टाके असे खडकामध्ये.
हां, खडकामध्ये कोरलेली.
हा, जागीच खाली तोडलेले पाणी त्याच्यामध्ये.
हां हां,
आणि ते जे मोठं आहे ना त्याच्या वरल्या बाजूला तिथे एक असं शेततळ बनवले असं चुन्यामध्ये पूर्वी लोकांनी.
अच्छा अच्छा. हां हां हां, पूर्वीच्या लोकांनी म्हणजे ते पूर्वीचंच जेवण आहे.
हा, चुन्यामध्ये बांधले, चुन्यामध्ये तळ आहे.
तळ आहे, बांधीव तळ.
हा, बांधीव तळ.
मंदिर वगैरे वरती काय असं बाबा बांधकाम बाकीचं?
नाही नाही, बांधकामही नाही, तेवढंच आहे फक्त असं राऊंड मारेल आहे खडकावर.
बांध अच्छा अच्छा.
त्याच्यात कमळाची फुलं राहते. मग आता आहे की नाही काय माहिती, तुम्ही गेले तर असं टाक आहे पा, असं असंच टाक आहे असं.
हां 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 हां
एक खालतील बाजून आहे आणि एक मोठं आहे ना ते त्यालाच आहे असं वरून पाणी राहते त्याच्यात.
हां. ह्या डोंगराला तुम्ही काय म्हणता?
पर्वत, पर्वता, पर्वतगड.
पर पर्वत, थोडक्यात पर्वतगड म्हणता तुम्ही.
हा हा,
अच्छा अच्छा.
चला भेटू परत खाली आल्यावर.
हा चला.
दादा तुम्ही आहे ना खाली इथंच राहिलाय ना?
हा हा इथंच इथे वस्ती आमची इथंच इथंच गाड्या लावायच्या इकडूनच जाते माणसावर.
ओके ओके, चालेल चालेल. आता ही बाकीची माणसं आमची आली इकडे, आम्ही मध नाही ना हे साईडच्या पोटापोटाने पोटापोटाने ते समोर जी झाड दिसतं का तिथपर्यंत गेलो होतो.
हां हां हा नाही, हा रस्ता चांगला आहे, तिकडल्यापेक्षा हा रस्ता चांगला आहे.
आता हे इकडनं आले म्हटलं मग चला. मित्रांनो, खालच्या वस्तीपासून वरती यायला एक साधारणतः एक पंधरा वीस मिनिट लागतात. पंधरा वीस मिनिटांमध्ये आपण इथं पोहोचतो. परंतु आपला ट्रेक सोनगड दिसतोय, सोनगडच्या पलीकडे खाली उतरायला जागा आहे. त्या सोनगडच्या बरोबर बाजूबाजूने आपण इथं या खिंडीच्या आज समोर दिसतोय हा इथं एक खडक, त्या खडकापासून खाली आलो, खालून परत वरती आलो. त्याच्यामुळे आपला ह्या जोडगोळीचा फुल ट्रेक झाला आहे. शेवटचा एक टप्पा राहिला आहे, तो वर जायचं आपल्याला. <laughs> मित्रांनो, आपण वरती येऊन पोहोचलो आहे किल्ल्याच्या टॉपला.
तुम्ही नांदेड पण आणणार.
एका समोरचा तो टे टोक दिसतंय तिथपर्यंत जायचं. परंतु एक सांगण्याची गोष्ट अशी आहे, <laughs> आम्ही जो ट्रेकचा सकाळपासून चालू केला आहे ना हा पर्वतगडाचा, हा झाला कुसाळ ट्रेक.
काय उघडू?
छत्री छत्री.
बर बर.
पुढचा जो माणूस आहे ना,
छत्री खालून खालून उघडायची.
हा सर्वार्थाने कुसाळ ट्रेक झालेला आहे, कारण प्रत्येकजण हा आता
पुढचा जो माणूस आहे ना, तो जेवायला दुसरा चालणार ना.
कुसळ काढण्यात मग्न आहे. एवढी कुसळ अंगाला लागली आहेत की पण बुटामधनं आतमध्ये घुसली आहेत. पाहिलं इथे ही ही कुसळ आहे, प्रत्येक जण अंगावरची कुसळ काढतोय. हे बघा ते हुले,
नाही ना, ते बनेलला गेले. ते आपण बाहेरच्या बाहेर उपडलं का?
हा ती गेली बनेल आतमध्ये. कशी आहे कुसळ जोशी?
कुसळ छान असते.
मित्रांनो, आपण खाली येतात ज्या पठारावर थांबलो होतो तिथे जी कपड्यांमध्ये जी कुसळ होती ती कुसळ काढल्यानंतर परत एकदा हा कुसळामधनं चालू झालेला ट्रेक. आता मात्र आपण किल्ल्याच्या टॉपला जवळ पोहोचलोय जवळजवळ.
दिसत
बोला.
समोरच्या साईड आपण वरती जर आलो ना तर टॉपला येऊन पोचतो. या ठिकाणी किल्ल्यावरती जे असणारी गडदेवता आहे त्याचं मंदिर आहे. मात्र सध्या त्याची स्थिती खूप वाईट आहे आणि किल्ल्याचा तसं पाहायला गेलं तर हाच टॉप आहे. किल्ल्याचा पसारा जर म्हटलं ना तर भरपूर मोठा आहे. ते पाहिलं ते शेवटचं पलीकडलं एक टोप टोक आहे. आपण तिकडनं वरती आलो आहे. इथं पठारावरती आपण जी जी कुसळ होती ती कुसळे काढली आणि ह्या साईडने खालनं इथपर्यंत परत वरती आलो आहे. मित्रांनो, एखाद्या किल्ल्याच्या किंवा पर्वताच्या जे शिखरावरनं जे सभोवतालचं दृश्य जे दिसतं आपल्याला ते एवढं सुंदर असतं. आणि त्यातल्या त्यात जर किल्ल्याच्या टॉपला जर आलं आणि तेथून दिसणारा सभोवतालचा प्रदेश आहे तो पाहणं म्हणजे एक पर्वणीच आहे. कारण की किल्ल्यांची भौ भौगोलिक स्थान असं असायचं की दूरवरचा प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यात येईल. आता मंदिरापासून आपल्या समोर इथे जायचं आहे, ते खाली बांधीव तलाव आहे आणि ति तिच्याच बाजूला जी पाण्याची टाकी आहेत तिथे आहेत. तर चला जाऊया तिथपर्यंत. आता समोरील टॉपवरून आपण जर खाली आलो ना, ग एवढी कुसळ आहेत की हिशोबाच्या बाहेर आहे. आणि इथं आल्यानंतर पाहिलं हा जो तलाव आहे, ह्या तलावामध्ये नैसर्गिकरित्या उगवलेली ही कमळाची फुलं पाहिलीत मित्रांनो, एवढी सुंदर आहेत ठीक आहे ना, एकदम छान आहेत. आणि पूर्ण क कमळाची म्हणजे एवढी फुलं आहेत ना की नाद खोळा आहे, एकदम सुंदर फुलं आहेत अशी. हा तलाव जर म्हटलं ना तर एका साईडनी असा खोदीव आहे, म्हणजे कातळ कोरीव आहे, आणि समोरच्या बाजूनी पाहिलं तर याला भिंत टाकलेली अशी, या साईडने भिंत आहे, त्या साईडने भिंत आहे. आणि सगळ्यात मोठा या किल्ल्यावरील जो पाण्याचा स्रोत आहे तो हा.
तर समोरील कमळ पाहिले ते कमळ तलाव तो पाहून जर पुढे जर आलं तर या ठिकाणी कोरीव पाण्याचं टाकं आहे, एक आहे, हे दुसरं आहे. परंतु यामध्ये पाणी काही उपयोग करण्याजोगं नाही आहे, बरोबर. याला पाणी येण्यासाठी किंवा बाहेरचं पाणी जाण्या बाहेरच्या बाहेर जाण्यासाठी ही पाय हे पाय कोरलेली जागा आहे पूर्ण. याच्यावर झाकण ठेवण्यासाठी देखील जागा असेल. त्यावेळेला इथं बघितले, इथे एक होल आहे, त्या ठिकाणी एक होल आहे. आता जवळजवळ माझ्या अंदाजाने आपली गडफेरी पूर्ण झालेली आहे आणि आपल्याला परतीचा प्रवास चालू करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळामध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल सबस्क्राईब करा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
चल चल चल. एवढा भरलं.